असा प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे. ज्यांच्यासाठी हे अधिवेशन घेतलं जातंय म्हणताय तुम्ही, कायदा करणार आहेत असं म्हणताय.
सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, त्यांना पुन्हा पुन्हा तेच वाटोळं करायचंय. जसं मागे ईसीबीसीचे पोराचे निवडी झाल्या, नियुक्त्याच झाल्या नाही. ज्यांच्या हातात आता पेन पाहिजे होता, कमरेला इन केलेला बेल्ट पाहिजे होता, त्या पोरांच्या हातात आंदोलनाचं हत्यार आहे आणि वय पण निघून चाललंय त्यांचं, वाटोळं झालं त्यांचं पूर्ण. आताही आरक्षण नाही टिकलं तर तेच होणार. त्यापेक्षा मराठ्यांची मागणी ओबीसीतून आम्ही येत, आमचं ते आरक्षण द्या, आणि ज्यांच्या नोंदी नाही त्याच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांच्या माध्यमातून आरक्षण द्या. त्यासाठी अधिवेशनात खरी चर्चा व्हायला पाहिजे. तुम्हाला तीन लोक महत्वाचे का साडेपाच सहा करोड मराठे महत्वाचे? याचं उत्तर तुम्हाला द्यायचंय आणि याचं उत्तर मराठे सुद्धा देणार आहे. तुम्हाला ते तीन शंभर दीडशे महत्वाचे की पाच सहा करोड मराठे महत्वाचे हे तुम्हाला एकवीस ला कळत
पण यावर तुम्हाला सरकारने काही सांगितलंय का? जसं तुमच्याकडे शिष्टमंडळ येऊन चर्चा करायचं, यापूर्वी काय काय विषय पुढे घ्यायचे, चार दिवसापूर्वी ओ एस डी पण आले होते मुख्यमंत्र्यांचे, त्यावेळेस या अधिवेशनामध्ये कुठले मुद्दे घेतले जाणार आहेत काय, यावर सुद्धा काही चर्चा केली आहे का?
नाही. आता काय कोणी शिष्टमंडळ फिष्टमंडळ आलं नाही, येत बी नाही. कारण काय असतं, प्रत्येक जण त्याच्या सोयीनुसार येतो. त्याचं ऐका मग आम्ही चांगले, अं, खरं बोलायचं नाही खोटं बोलू लागा मग आम्ही चांगले. आणि नेमकं मायापाशी ते जमत नाही. मी जे मागचं पुढचं आहे ते सगळं खरं सांगून टाकतो. तो यासाठी मी माझ्या समाजाचं वाटलं नाही करू शकत. त्यामुळं यायला नाही वेळ त्यांना. काम असते ते मोठमोठे लोक आहेत, काम आहेत त्यांना. इमान वायाला जातं त्यांचं फोकाटचं आहे तर डिझेल उडी देत, गोरगरिबांचे पैसे आहेत त्याला हिंडत ते देव करीत इकडे तिकडे, हे देव झाला की तेव देव, तेव झाला की तेव देव, चालू आहे त्यांचं. जनता काय किती वेदना सहन करते, किती त्रासातून चालली, किती आक्रोश केंकाळ्या आहेत, याला वेळ नाही. हसण्यावर नेण्यासारखा विषय. पण बाबा हो, तुम्ही आता ही शेवटची संधी तुम्हाला, तुम्ही या अधिवेशनात घेऊ तर नका सगळ्या सोयऱ्यांचा मुद्दा आणि अंमलबजावणी करू नका. पश्चाताप नावाचे जे शब्द मागं पडलाय ना, ती शब्दाला पुन्हा कशी झळाळी मिळते बघा. तुम्हाला असा पश्चाताप शब्दाची व्याख्या करावं लागत की दिलं असतं तर बरं झालं असतं, लय पश्चाताप आला. आता व्याख्याच बदलावी लागणार, ध्यानात राहू दे तुम्ही.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.